पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हालचालींना आता प्रचंड वेग आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संरक्षण सचिवांसोबत महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे आणि पंतप्रधानांच्या निवासस्थानी सध्या ही बैठक सुरू झालेली आहे. अत्यंत हाय प्रोफाईल अशी ही बैठक दिल्लीत पार पडते आणि रविवारी मोदींच्या हवाई दलाच्या प्रमुखांसोबत सुद्धा बैठका झाल्या आणि त्यानंतर आता ही संरक्षण सचिवांच्या सोबत महत्त्वाची बैठक दिल्लीत पार पडते. पण पाहतोय दिल्लीत महत्त्वाच्या बैठकीच्या सत्रांना सुरुवात झालेली आहे. तिन्ही सैन्य दलांच्या बैठकीनंतर काल सुद्धा रविवारी एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि आता संरक्षण सचिवांसोबत महत्त्वाची बैठक पंतप्रधान घेतात. महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा यात होते. जुनैद मुख्तार आमचे विशेष प्रतिनिधी आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. जुनैद, क्या कहेंगे, एकदम हाई प्रोफाइल बैठक हो रही है ये और वो भी संरक्षण सचिव जो है उनको लेकर, तो क्या निर्णय या फिर क्या डिसीजंस लिए जा सकते हैं इस बैठक में?
जी बिल्कुल, देखिए लगातार जो है बैठकों का सिलसिला जारी है। इससे पहले हमने देखा था जो एयर मार्शल है उनकी बैठक जो है प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से हुई और आज डिफेंस सेक्रेटरी की बैठक जो है नरेंद्र मोदी से हुई। तो लगातार बैठकों का सिलसिला जो है जारी है। उससे पहले हमने देखा जो नेवी के चीफ है उन्होंने भी प्रधानमंत्री से मुलाकात की। तो लगातार बैठकों का सिलसिला जारी है और ऐसा लग रहा है कि लगातार भारत जो है किसी बड़ी एक्शन में यहाँ पर नजर आ रहा है और बड़ी कार्रवाई यहाँ पर पाकिस्तान के खिलाफ की जाएगी, क्योंकि जिस तरीके से पहलगाम बैसरन आतंकी हमला हुआ उसके बाद लगातार सुरक्षा कर्मियों को अलर्ट पर रखा गया है और ऐसा माना जा रहा है कि कोई बड़ी कार्रवाई यहाँ पर अंजाम देने की कोशिश की जा रही है भारत की तरफ से पाकिस्तान के खिलाफ और पहलगाम आतंकी हमला का भरपूर तरीके से बदला लिया जाएगा। इस तरह से बैठकों का सिलसिला जो है लगातार आज भी जारी है। जी स्नेहा।
जी जुनैद, धन्यवाद इस सारी मालूमात के लिए. तर आपण पाहतोय संरक्षण सचिवांसह नरेंद्र मोदी यांची महत्त्वाची बैठक होते, तसंच विविध मंत्री सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. तर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन. सर, आपलं स्वागत Jai Maharashtra न्यूजवर. पंतप्रधानांच्या निवासस्थानी अत्यंत महत्त्वाची बैठक होते आणि विशेष म्हणजे संरक्षण सचिव यात आहेत आणि त्यामुळे पाकिस्तानवरील कारवाई संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे.
असं आहे की आपण जे गेले 2-3 दिवस बघितले तर पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी सर्वात पहिले चीफ ऑफ नेव्हल स्टाफला भेटले, मग त्याच्यानंतर चीफ ऑफ एअर स्टाफला भेटले जे एअरफोर्सचे मुख्य आहे, आणि आज ते जे डिफेन्स सेक्रेटरी आहेत त्यांना भेटतायत. आता आपण ज्यावेळेला यांना वेगवेगळं भेटतो, यांना ते एकत्र पण भेटलेले आहेत ज्यावेळेला CDSची मीटिंग झाली होती त्यावेळेला, परंतु ज्यावेळेला आपण त्यांना एकटं भेटतो तर अनेक अशा प्रायव्हेट गोष्टी डिस्कस करतात की तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे, तुमची ताकद अजून तुम्हाला तुमचा उपयोग सर्वात चांगला कसा करता येईल, तुम्ही कुठल्या आक्रमक कारवाई करू शकता, तुम्हाला एकदम कुठल्या गोष्टी म्हणजे रिसोर्सेस ज्याला म्हणतात तसं काही पाहिजे आहे का, म्हणजे ते जास्त फ्रीली त्यांच्याशी बोलू शकतात. कारण बैठकीत ज्याला जिथे 5-6 लोक असतात सगळ्यांना एवढा वेळ मिळत नाही. तर म्हणून संरक्षण प्रमुखांशी, नेव्ही चीफ असो, आर्मी चीफ असो की CDS असो की एअर चीफ असो, यांच्याशी बोलणं अत्यंत महत्वाचं होतं आणि ते सुद्धा एकटं की ज्याच्यामुळे त्यांना प्रायव्हेट गोष्टी सगळ्या डिस्कस करता येतील. आणि आता जे आपण संरक्षण सचिवांशी बोलतोय त्याचा संबंध बेसिकली ऍडमिनिस्ट्रेशनशी असतो की कुठे अम्युनिशन वाढवायची, अम्युनिशन कमी होते, शस्त्रांचं रिपेअर करायचं आहे. तर अशा प्रकारे डायरेक्ट 1-to-1 बैठक झाली की तुम्हाला जास्त डिटेल चर्चा करून योग्य तो निर्णय घेता येतो. तर त्याच्यामुळे हे अशा बैठकी महत्वाच्या आहेत आणि तेच नेमकं होतं आहे. आणि याच्यामुळे एवढं नक्की की येणाऱ्या काळामध्ये जे युद्धाची शक्यता आहे ती नक्कीच वाढलेली आहे.
धन्यवाद ब्रिगेडियर तुमच्या या विश्लेषणाबद्दल.